हॅलो फ्रेंड्स, मी राधा स्वागत करते तुमचं सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग कशी करायची ते सांगणार आहे. तर वेळ वाया न घालवता चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, मी इथे डबल फोल्ड पेपर घेतला आहे, यामुळे आपली बॅक साईड आणि फ्रंट साईड दोन्हीही सोबतच कटिंग होते. तर सगळ्यात अगोदर आपल्याला इथं उंचीचं माप टाकून घ्यायचं आहे. आपल्या ब्लाऊजची तयार उंची जेवढी आहे त्याच्यात 1 इंच प्लस करायचं आहे. म्हणजे तयार उंची जर 13 इंच असेल तर त्याच्यात 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचे आणि 14 इंचावर मार्किंग करायची. तुमच्या ब्लाऊजची तयार उंची जेवढी आहे त्याच्यात 1 इंच प्लस करायचे आणि नंतरच माप टाकायचे. तर माझ्या इथं तयार उंची जी आहे ती 13 आहे, त्यात मी 1 इंच प्लस करते आणि 14 इंचावर मार्किंग करून एक सरळ रेषा ड्रॉ करते. तर ही मार्किंग करून झाल्याच्या नंतर आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर 36चं blouse आहे तर शोल्डर इथे येते 5.5 इंच. तुमचं ब्लाऊजचं तयार शोल्डर जेवढं आहे त्याचं तुम्हाला हाफ करायचं आहे. तर इथं शोल्डर 11 आहे, त्याचा हाफ येते 5.5 इंच आणि याला खाली डाऊन करायचं आहे 6 इंच. तर 36 ते 40 साईजपर्यंत जर तुम्ही कटोरी ब्लाऊजची कटिंग करत असाल तर शोल्डर 6 इंच घ्यायचं आहे, सॉरी शोल्डर 5.5 इंच घ्यायचं आहे आणि आर्महोल 6 इंच घ्यायचं आहे. तर मी इथं आर्महोलला 6 इंचावर खाली डाऊन केलं आहे आणि अशा पद्धतीने एक बॉक्स तयार करून घेतला आहे. आता हा बॉक्स तयार केल्यानंतर आपल्याला बॅकचा आर्महोलचा जो आकार आहे तो द्यायचा आहे. तर बॅकचा आकार द्यायचा 1.5 इंचावर आणि फ्रंटचा द्यायचा 1 इंचावर. तर हे आपले दोन मार्किंग इथं झालेत, 1 इंच आणि ही 1.5 इंचाची. तर आपल्याला इथं आता छातीचं माप टाकून घ्यायचं आहे. तर छाती आहे 36, तर 36चा चौथा भाग येतो 9 इंच आणि त्यात शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे 1.5 इंच. तर टोटल येतं इथं 10.5 इंच. तर इथं 10.5वर आपण मार्किंग केली तर खालच्या साईडनं पण आपल्याला 10.5 इंचावरच मार्किंग करायची. यात आपली कमरची फिटिंग, टक्सचं आणि शिलाई मार्जिन हे सगळं याच्यामध्ये ॲड झालेलं आहे.
आता इथं आपल्याला आर्महोलचा आकार द्यायचा आहे. तर आर्महोलचा आकार देताना आपल्याला बघा बऱ्याचशा जणाला आर्महोलमध्ये झोळ येतो. तर इथून आपल्याला जे आपलं पूर्ण मार्किंग घेतले आपण 6 इंच डाऊन केले याचा हाफ करायचे, तर हाफ येते 3 इंच. तर आपल्याला आता इथं आकार देण्यासाठी 3 मार्किंग मिळाल्यात. तर ही बघा, ही एक, ही दुसरी आणि ही तिसरी. त्या आर्महोलचा आकार देताना नेहमी अशा पद्धतीनेच आकार द्यायचा, त्याच्यामुळे तुमच्या आर्महोलमध्ये चुन्या येणार नाही किंवा झोळही येणार नाही. तर हा झाला आपला बॅकचा आर्महोल. आणि आता फ्रंटचा आर्महोल देताना पण आपल्याला याच पद्धतीने द्यायचा, इथूनच सुरुवात करायची आणि अशा पद्धतीने हे जो आहे आर्महोलचा शेप जो आहे तो देऊन घ्यायचा. आर्महोलचा शेप अशा पद्धतीने व्यवस्थित जर दिला तर तुमच्या ब्लाऊजची फिटिंग अगदी परफेक्ट येते आणि ब्लाऊजसुद्धा व्यवस्थित बसतं फिटिंगला. तर हा आकार देऊन झाल्याच्यानंतर आपल्याला इथं गळ्याची मार्किंग करायची. तर गळा नेहमी 2.5 इंचावरच घ्यायचा, गळ्याची रुंदी ही 2.5 इंच ठेवायची. हे मी याच्या अगोदरसुद्धा सांगितलेलं आहे की गळ्याची रुंदी आणि उंची कमी जास्त नाही करायची. तर गळ्याची रुंदी 2.5 आणि उंची ठेवायची इथं 6 इंच, कारण गळा हा कट करताना आपण ब्लाऊजवर जेव्हा तयार करतो फ्रंटचा तेव्हा आपण समोरचा गळा जो आहे ब्लाऊजला मोजून कटिंग करत असतो. तर बघा इथं अशा पद्धतीने मी एक बॉक्स तयार करून घेतला आहे. याची रुंदी आहे 2.5 आणि उंची आहे 6 इंच. तर याला इथं गोलाकार देऊन घ्यायचं आहे. तर हा गोलाकार दिल्याच्या नंतर आपल्याला इथं आता कटोरीचं माप टाकायचं आहे. त्याच्या आधी आपण इथं क्रॉस पट्टीचं मार्किंग करूया. तर क्रॉस पट्टी इथं आपल्याला बंद बाजूकडून 3 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि ओपन बाजूकडून 2 इंचावर एक मार्किंग करायचं आहे आणि इथं एक सरळ रेषा जी आहे ती ड्रॉ करून घ्यायची. आता इथं आपल्याला क्रॉसपट्टीचा शेप द्यायचा आहे. तर क्रॉसपट्टीचा शेप देताना जर तुम्हाला असं डायरेक्ट जमत नसेल तर इथं आपल्याला एक 2.5 ते 3 इंचापर्यंत एक मार्किंग करायची आणि याला अशा पद्धतीने इथं क्रॉसपट्टीचा जो आहे आकार तो देऊन घ्यायचा. यामुळे तुमचा क्रॉसपट्टीचा आकारही व्यवस्थित येतो. तर आता हा झाला आपला क्रॉसपट्टीचा आकार. आता आपल्याला इथं कटोरीचं माप टाकायचं. तर आपली तयार कटोरी आहे 5.5 इंच तयार आहे.
तर त्यात आपल्याला हाफ इंच एक्स्ट्रा घेऊन 6 इंचावर मार्किंग करायची. हे मी 36 साईजसाठी करते आहे. गळ्याच्या साईडनं आपल्याला 1 इंचावर एक मार्किंग करायची वरती आणि इकडले जे आपला मधला आर्महोलचा फ्रंट आहे तिथून आपल्याला एक क्रॉस मार्किंग करायची 2.5 इंचावरती. तर बघा हे आपले 3 पॉईंट जे आहेत ते आपल्याला इथं कटोरीसाठी मिळालेले आहेत. आता अशी सरळ जर इथं मार्किंग केली तर आपल्या कटोरीचा आकार जो आहे तो थोडासा गोल येत नाही, चपटा येतो. त्यामुळं ही मार्किंग करताना थोडीशी क्रॉस करायची. आणि आता जे 3 पॉईंट आपल्याला मिळाले ते इथं जोडून घ्यायचे. तर बघा हा झाला आपला कटोरीचा शेप देऊन. तर बघा ही आपली मार्किंग इथं जी आहे ती इथं कंप्लीट झाली. तर बघा किती सोपी आहे कटोरी ब्लाऊजची मार्किंग करणं आणि कटोरी ब्लाऊज स्टिचिंग करणं सुद्धा खूप सोपं आहे. तर ही मार्किंग इथं कंप्लीट झाली. तर आता आपल्याला याची कटिंग करून घ्यायची. तर बघा आपली इथं ही कटिंग करून झालेली आहे. आता आपल्याला मी बॅकचा गळा इथं कट करते. तर बॅकच्या गळ्यासाठी सुद्धा रुंदी 2.5 इंच ठेवायची. उंची तुम्ही तुम्हाला जेवढी घ्यायची तेवढी घेऊ शकता. तर मी इथं घेते 10 इंच.
आणि इथं अशा पद्धतीने गोलाकार देऊन घेते. आणि आपला बॅकचा टक्स इथं टक्सची रुंदी ठेवायची 3.5 इंच आणि वरती टक्स घ्यायचा 4 इंचावर बॅकचा. अशा पद्धतीनं. तर हा आपला बॅकचा टक्स येतो आणि इकडल्या साईडनं आपल्याला अशा पद्धतीने एक आकार देऊन घ्यायचा आहे हाफ इंचावरती आणि इथे याला कटिंग करून घ्यायची. हे कशामुळे कट करायचे, कारण जेव्हा कपड्यावर आपण असा टक्स घेतो ना तर ही बाजू जी आहे ती वरती उचलल्या जाते आणि इकडची जास्त खाली जाते, त्यामुळं इथलचा जो आकार आहे तो हाफ इंचाने अशा पद्धतीने कट करून घ्यायचा, जेणेकरून आपला टक्स दिल्याच्या नंतर ही सरळ येतं आणि कमरेतून ते वर उचलत नाही, त्याच्यामुळे इथलचा हाफ इंचाचा आकार जो आहे तो देऊन घ्यायचा. तर ही आपली बॅक पार्ट आहे आणि आपला हा साईडचा. आणि आता हे क्रॉस पट्टी, तर आता हे दोन्ही पार्ट मी इथं साईडला ठेवून देते आणि ह्या दोन्ही पार्टमध्ये आपल्याला इथं बदल करायचे आहे. तर तुम्ही डायरेक्ट कपड्यावर सुद्धा वाढवून घेऊ शकता किंवा पेपरवर सुद्धा वाढवू शकता. तर अगोदर काय करायचं, ही जशीच्या तशी आपली इथं मार्किंग करून घ्यायची क्रॉसपट्टी.
ही मार्किंग करून झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, इकडच्या साईडनं हाफ इंच आणि इकडच्या साईडनं पण हाफ इंच वाढवून घ्यायची आणि याला पण अशा पद्धतीनं आकार देऊन घ्यायचा. तर ही आपली क्रॉस पट्टी तयार आहे ते. आता आपल्याला इथं कटोरी वाढवून घ्यायची. या पद्धतीने जर तुम्ही कटोरी ब्लाऊजची कटिंग केली तर तुम्हाला कोणताच प्रॉब्लेम येणार नाही. तर कटोरी आज ठेवताना अशा पद्धतीने इथं क्रॉस ठेवायची. आणि याला पूर्ण मार्किंग करून घ्यायची. आता ही मार्किंग करून झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, याच्यात वाढ करायचं. तर इकडल्या साईडनं आपल्याला 1.5 इंच वाढीव घ्यायचं आहे आणि इकडल्या साईडनं पण 1.5 इंच वाढवायचं आहे. आणि याचं सेंटर काढायचं. तर ही पूर्ण आहे 9 इंच, तर याचं सेंटर येणार इथं 4.5 इंच. आणि खालल्या साईडनं आपल्याला एक इथं 0.75 इंच घ्यायचं आहे. तर मी इथं 0.75 इंच खाली घेते आणि अशा पद्धतीने इथं कटोरीला गोलाकार देऊन घेते. आणि इकडल्या साईडनं पण आपल्याला वरच्या साईडनं थोडंसं कमी आणि खाली थोडं जास्त जास्त आकार द्यायचा आहे, जेणेकरून जो आपला कटोरीचा आकार आहे ह्या 1.5 इंचाला जॉईंट होईल अशा पद्धतीने.
तर बघा, ही आपली कटोरीची मार्किंग इथे कंप्लीट झाली. तर आपल्या याचा टक्स राहणार आहे दीड दीड इंचाचा, म्हणजे इकडच्या साईडनं 1.5 इंच आणि इकडच्या साईडनं पण 1.5 इंचाचा आणि वरती 2.5 इंच. अशा पद्धतीने जर तुम्ही कटोरी ब्लाऊजची कटिंग केली तर तुमचा blouse कधीही चुकणार नाही आणि फिटिंगसुद्धा याची एकदम परफेक्ट येते. तर बघा किती कमी वेळेत आपली कटोरी ब्लाऊजची कटिंग झाली आणि कटोरी जोडताना तुम्हाला कुठेही कमी पडणार नाही किंवा जास्त होणार नाही. जेव्हा हे दोन्ही पार्ट इथं अशा पद्धतीने जॉईंट होतील तेव्हा ही क्रॉस पट्टी बरोबर इथं पुरते, कुठेही कमी जास्त होत नाही. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्या घरी घरगुती शिकणारी महिला आहेत त्यांना मदत होईल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.